हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुवारची खूप छान अशी पौर्णिमा आलेली आहे आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे बघा. आणि अजून काही खाल्लेलं नाही आहे कारण उपवास आहे गुरुवार. तर हे बघा, आपली देवपूजा वगैरे कशी झाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुमचं सगळ्यांची झाली का खिचडी खाऊन? तर गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून चालू आहे आता सध्या. तर बघू शकताय, छान अशी पूजा केलेली आहे आणि मस्त असं घर आवरावरी करून झालेलं आहे. हे बघू, आज तुम्हाला किचन दाखवते माझं सगळं. हो. हे असे आपल्याकडे भांडे आहेत, 2-3 भांडे आहेत माझ्याकडे. हो. आणि इथं गायवा सुरू आहे माझं. होम टूर नक्कीच दाखवतो तुम्हाला. बऱ्याच जणांनी सांगितले घराचा पूर्ण व्हिडिओ टाका म्हणून. हे बघा, इथं खिचडी बनवून खात आहे मी आता. बनवलेली आहे सकाळीच खिचडी, आत्ता गरम करून खात आहे. तर चला, काय म्हणताय मग, गुरुपौर्णिमेच्या कसा गेला दिवस आजचा? तर माझा तर खूप छान गेलेला आहे. कामावरून आले मी 12:30 वाजता, त्यानंतर आपलं भांडे वगैरे घासले, कामं आवरले पटापटा आणि मग देवपूजा वगैरे केली. सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. मला खूप छान वाटतं. वार वार मंगळवार, गुरुवार हळदीचं लेपन वगैरे करते मी. खूप छान वाटतं आपल्याला देवपूजा वगैरे केली की मनाला मन प्रसन्न वाटतं. तर आजची सेवा स्वामींची काय करायची आहे, तर आपली साधना किंवा मी ठरवलं आहे की सहस्त्रनामावली करायची आहे. तर आजचं रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. गुरुवारसाठी स्पेशल काय काय आहे आणि गुरुपौर्णिमेसाठी आजचा मेनू काय आहे ते. आजच्या जेवणाचा मेनू काय काय आहे, इथं आहे तिखट डाळीची आमटी, त्यानंतर भरून भेंडी केलेली आहे, घोसाळ्याची भाजी केलेली आहे, बॉबी आहे, चपाती आहे. तर भाजी बघू शकताय, घोसाळ्याची अशी गोल कापून केलेली होती मी. आणि त्यानंतर इथं अशी भेंडी केलेली आहे, मसाला भेंडी थोडक्यात. तर या सगळेजण जेवायला बसले. ताट लय भरलंय आज. शिरोमणी गजानन महाराज की जय, आद्य जगद्गुरु रामानंद की जय, श्री गुरुदेव. आता इथं गजर करून झालेला आहे आणि आता इथं जेवायला बसत आहे. जेवायला या म्हणा सगळ्यांनी.
जेवायला या, जेवायला.
बघा, साहेब आमचे जेवायला बसले.
सगळेच जेवायला.
सगळ्याच्या आधी सुरुवात त्यांचीच झालेली आहे. इथं लेक बसली आमची, हा लेक बसलेला आहे. जेवायला घ्यायचंय सगळ्यांना, जेवायला वाढायचंय, भूक लागलेली आहे.
भाज्या कशा झाल्या तो?
मस्त.
गोसावळ्याची.
छान आहे.
तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने ही गोसावळ्याची भाजी होती. नुसतं तेल, चटणी आणि शेंगदाण्याचं कूट टाकले, बाकी काही नाही याच्यात. पण खूप टेस्टी आणि छान झाली. आणि ही वाफेवर शिजते भाजी. आणि इथं आपलं फेवरेट ताट भरलेलं आहे बॉबींचं.